नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय दमदार अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढच्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भात. तर बघा, सर्व महिलांसाठी हा जो काही व्हिडिओ तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला शेवटपर्यंत समजणार आहे. त्या अगोदर सर्व माता भगिनींना, महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सअपला देखील शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. तर बघा, भरपूर महिलांचं लक्ष लागलेले ते म्हणजे असं की पुढचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी कधी वाटप होणार आहे. कारण बघा, आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयांचे जे काही हप्ता आहे तो त्या ठिकाणी वाटप झाला होता. पंधराशे रुपयांप्रमाणे पाच हप्ते म्हणजेच काय पंधरा पाचे पंच्याहत्तर, तर बघा सात हजार पाचशे रुपये ह्या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत वाटप झालेले होते. आता हे सात हजार पाचशे रुपये जे ते तुम्हाला ऑक्टोबरच्या सुरुवातीला, बघा ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच तुम्हाला ह्या ठिकाणी आलेले होते. एक ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर दरम्यान पैसे वाटप झाले होते. आता हे पैसे जवळपास तुमच्याजवळनं खर्च झाले असतील, सर्वच महिलांचे खर्च झाले असतील. आता ज्या ज्या महिलांचे खर्च झालेले त्यांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे पैसे खर्च झालेले आहेत म्हणून, कारण बघा पुढचा हप्ता तुम्हाला आता वाटप होणार आहे. त्या अगोदर एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला सुरुवातीलाच देतोय. पाहू शकता बघा, जे काही विद्यमान मुख्यमंत्री होते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तर त्यांचा आता राजीनामा झालेला आहे. कारण का? कारण विधानसभेचा जो काही कार्यकाळ होता तो आता संपलेला आहे, त्यामुळे त्यांचा राजीनामा झालेला आहे आणि नव्याने पुन्हा एकदा ह्या ठिकाणी महायुतीचं सरकारच आलेलं आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री कोण होतं ह्याकडे सर्वांच्या लक्ष लागलेलं आहे. जर आपण ह्यामध्ये पाहिलं तर पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होऊ शकतात, देवेंद्रजी फडणवीस होऊ शकतात किंवा अजितदादा पवार होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कोण मुख्यमंत्री झालेलं आवडणार आहे जास्त करून, ते तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला वाटतंय एकनाथजी शिंदे साहेबच झाले पाहिजे तर पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेब लिहून पाठवायचे. जर तुम्हाला वाटतंय देवेंद्रजी फडणवीस झाले पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये देवेंद्रजी फडणवीस लिहून पाठवा आणि जर तुम्हाला वाटतंय अजितदादा पवार झाले पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये अजितदादा पवार लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे, जे काही तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी लिहून पाठवायचं आहे. एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस किंवा अजितदादा पवार. ठीक आहे, तर एकनाथजी शिंदे साहेबांचा राजीनामा जो आहे तो झालेला आहे. पुन्हा एकदा ह्या ठिकाणी जर समजा सरकार आता स्थापन होणार आहे महायुतीचं, जर त्यांनी पुन्हा एकदा ठरवलं एकनाथजी शिंदे साहेबांनाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचं तर ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतात, किंवा मग देवेंद्रजी फडणवीस होऊ शकतात किंवा अजितदादा पवार होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय या तीनही व्यक्तींपैकी कोण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पाहायला आवडणार आहे ते तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही अपडेट्स आहेत मी तुम्हाला जुलैपासून देत आलेलो आहे. जुलै महिन्यापासून संपूर्ण अपडेट मी तुम्हाला देत आलेलो आहे. आता जुलैपासून संपूर्ण अपडेट मी तुम्हाला दिले आहे. जेवढं होईल तेवढं योग्य तेवढ्या पद्धतीने माझ्या परीने जेवढं होईल शक्य होईल तेवढ्या पद्धतीने मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जुलैपासून मी तुम्हाला माहिती देत आलो आहे, त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये महिलांना विचारत असतो, तुम्हाला जर काही शंका असतील लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काही तुमच्या अडचणी आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगावे म्हणून. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी देखील सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी सांगणार आहे, जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे विचारायचे आहेत, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतच असतो. आता बघा, जसं मी तुम्हाला शंका विचारतो तशाच पद्धतीने बहुतेक महिलांनी मागच्या व्हिडिओमध्ये ज्या काही शंका विचारलेल्या आहेत त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेल्या असतात. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये ज्या काही महिलांनी विचारलेले प्रश्न आहेत, कमेंट्स आहेत, त्या आपण ह्या ठिकाणी घेऊया आणि नंतर एकवीसशे रुपयांचा जो काही हप्ता आहे तुम्हाला केव्हा वाटप होणार आहे त्याची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, ही जी काही माहिती तुम्हाला अशा पद्धतीची माहिती कुठेही पाहायला मिळणार नाही. सर्वात अगोदर प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर लगेचच आपण आता ह्या ठिकाणी ज्या काही महिलांनी कमेंट्स केलेल्या आहेत त्या पाहूया, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती या ठिकाणी समजणार आहे. बघा, तर बघा, पहिलीच कमेंट आपण घेतलेली उषाताई माळवे यांची आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी उषाताईंचे त्या ठिकाणी आभार मानतो आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे त्या ठिकाणी आभार मानतो, कारण तुम्ही आपले व्हिडिओ त्या ठिकाणी पाहत असतात, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात आणि तुमचा आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट आहे, त्यासाठी सर्व महिलांचं सर्व माता भगिनींचे त्या ठिकाणी आभार मानतो आणि उषाताईंचे देखील आभार मानतो. तर बघा, उषाताईंनी प्रश्न विचारला आहे, अहिरे सर मला फक्त चार हजार पाचशे रुपये मिळाले, बाकी दिवाळी बोनस व एकवीसशेचा हप्ता कधी येणार आहे? तर बघा, ह्यामध्ये सर्वात अगोदर सर्वांनी लक्षात घ्या, दिवाळीचा जो काही बोनस आहे तो तुम्हाला वाटप होणार नाही आहे. दिवाळीचा जो काही बोनस आहे तो तुम्हाला वाटप होणार नाही आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात घ्या, कारण दिवाळी वगैरे संपलेली आहे, त्यामुळे दिवाळीचा बोनस वगैरे तुम्हाला वाटप होणार नाही. उषाताई तुम्ही देखील लक्षात घ्या आणि महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींनी याकडे व्यवस्थितरित्या लक्ष द्यायचं आहे, दिवाळीचा बोनस वाटप होणार नाही. बघा, मी तुम्हाला खोटं सांगू शकलो असतो दिवाळी बोनस मिळणार आहे म्हणून, परंतु कुठलंही खोटं मी आपल्या चॅनलवर सांगत नाही, तुम्हाला खरी तीच माहिती आपल्या चॅनलवर दिली जात असते. सत्य हे कटू असतं, परंतु ते सत्यच असतं आणि तेच मी तुम्हाला सांगत असतो. कारण बघा, कुठल्याही पद्धतीचा दिवाळी बोनस तुम्हाला वाटप होणारच नाही, तर विनाकारण मी तुम्हाला का सांगू? मग तुम्हाला काय वाटेल नंतर, आज मी तुम्हाला सांगू शकतो की दिवाळी बोनस मिळणार आहे, परंतु पुढे जाऊन तुम्ही त्यामध्ये मग म्हणाल दिवाळी बोनस तुम्ही सांगितला होता मिळाला नाही, त्यावरनं तुमचा विश्वास उडू शकतो. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला सांगून देतोय दिवाळी बोनस वगैरे काहीही मिळणार नाही आहे तुम्हाला. आता जो काही पैसे मिळतील ते सरळ सरळ तुमचा पुढचा हप्ता जो असेल त्याचे पैसे मिळणार आहेत. त्या संदर्भात देखील आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला फक्त चार हजार पाचशे रुपये मिळाले, त्याचं कारण काय, जर तुम्ही अर्ज हा सप्टेंबरमध्ये भरला असेल किंवा सप्टेंबरमध्ये तुमचा अर्ज मंजूर वगैरे झाला असेल त्यासाठी तुम्हाला फक्त चार हजार रुपये मिळालेले आहेत. जर तुम्ही ऑगस्टमध्ये अर्ज भरला असेल तर जुलै ऑगस्टचे पैसे तुम्हाला मिळाले असतील, ठीक आहे, एकतीस ऑगस्टच्या अगोदर. परंतु या ठिकाणी तुम्ही अर्ज सप्टेंबरमध्ये भरला असल्यामुळे तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. आता तुम्हाला सरळ सरळ पुढच्या हप्त्याचे जे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत उषाताई, ठीक आहे, तर तुम्हाला आता पुढच्या हप्त्याचे त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. आता आपण पुढची कमेंट पाहूया.
तर बघा पुढची कमेंट देखील आहे संगीताताई मोरे यांची. पाहू शकता बघा संगीताताई, तुमचा देखील तोच विषय आहे. मी तुम्हाला आताच जे काही उषाताईंना जे काही उत्तर दिले तेच तुम्हाला देखील लागू होतं. मला पहिले पंधराशे रुपये मिळाले, नंतर तीन हजार मिळाले, ऑक्टोबरला अजून पूर्ण सात हजार पाचशे मिळाले नाहीत. तर बघा तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाहीत, त्याचं काय कारण आहे तर तुमचा जो काही अर्ज आहे तो सप्टेंबरमध्ये त्या ठिकाणी आलेला असेल, त्यामुळे बघा एकतीस ऑगस्टच्या अगोदर ज्या महिलांनी अर्ज भरले होते त्यांना जुलैपासून पैसे मिळणार होते. ज्यांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर अर्ज भरले नाहीत त्यांना पैसे मिळणार नाही. मी सुरुवातीलाच तुम्हाला बघा ऑगस्ट महिन्यात देखील सांगत होतो, एकतीस ऑगस्टच्या अगोदर सर्व महिलांनी फॉर्म भरून घ्या, म्हणजेच तुम्हाला फायदा होईल. ज्या ज्या महिलांनी भरला असेल त्या त्या महिलांना सात हजार पाचशे आलेले आहेत. ज्या महिलांनी सुरुवातीपासून अर्ज भरला नाही त्यामुळे त्या महिलांना सात हजार पाचशे आले नाही. त्यामध्ये तुमचा देखील अर्ज जो आहे तो उशीर आल्यामुळे तुम्हाला सात हजार पाचशे येऊ शकणार नाहीत. आता तुम्हाला सरळ सरळ जो काही पुढचा हप्ता असेल एकवीसशे रुपयांचा आहे तर तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सात हजार पाचशे रुपये ज्या ज्या महिलांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. आता पुढची कमेंट आपण पाहूया. तर बघा पुढची कमेंट आहे, या ठिकाणी जर आपण पाहिले तर रोहित पवार नाव आलेलं आहे, कुठल्या तरी ताईची असेल. बघा लाडके बहिणीचे नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहे? बघा लाडक्या बहीण योजनेचे जे काही नवीन फॉर्म आहेत ते लवकरच सुरू होणार आहेत. ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरण्यासाठी ज्या ज्या महिला इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील, कागदपत्र असतील ते रेडी करून ठेवायचे, कारण लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज आहेत ते लवकरच सुरू होणार आहेत. कारण का आचारसंहिता जी आहे ती संपलेली आहे. महाराष्ट्रात आचारसंहिता जी लागू करण्यात आलेली होती निवडणूक आयोगाकडनं ती संपलेली आहे. जशीच आता ह्या ठिकाणी नव्याने सरकार स्थापन होईल, सरकार स्थापन झाल्यानंतर तुमची जी काही लाडकी बहीण योजना आहे त्याचे नव्याने अर्ज सुरू होतील. ते अर्ज सुरू झाले की तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यासाठी सर्व माता भगिनी लगेच पटकन सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पटापट व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर यानंतर ज्या काही येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पटापट मिळत राहतील. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर आता आपण एकवीसशे रुपयाच्या संदर्भाची काय अपडेट आहे ते या ठिकाणी पाहूया. बघा तर बघा एकवीसशे रुपयाच्या अपडेट संदर्भात माहिती पाहत आहोत. लाडकी बहीण योजना महायुतीला विजयी करणाऱ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार, डिसेंबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट आलेली आहे. बघा मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. एकवीसशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आहे हा तुम्हाला केव्हा वाटप होणार आहे त्या संदर्भाची महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. तर बघा राज्यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपयांचे अर्थसहाय्य जे ते त्या ठिकाणी मिळत आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांच्या बँक खात्यात आतापर्यंत पाच हप्त्यांचे पैसे जमा करण्यात आले. बघा तुम्हाला देखील पाच हप्त्यांचे पैसे मिळाले असतील काही महिलांना. नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका असल्याने राज्य सरकारने ऑक्टोबर महिन्यातच नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे जे काही पैसे ते सुद्धा जमा केलेले आहेत. आता निवडणुका पार पडल्यावर सहाव्या आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांच्या मनात उपस्थित होत आहे. बघा तुम्हाला देखील तुम्ही देखील वाट पाहत असाल डिसेंबरच्या हप्त्याचे जे काही पैसे तुम्हाला देखील हवे असतील. ज्या ज्या महिलांना पैसे हवे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. राज्यात लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने गेमचेंजर ठरली आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीच्या विजयात लाडक्या बहिणींचा मोठा वाटा असल्याचं बोललं जात आहे. याच लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न महिलांच्या मनात आहे. बघा, तुम्हाला देखील पुढचा हप्ता केव्हा मिळणार असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर बघा, ही जी काही माहिती तुम्हाला आता मी देतोय ती माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार. ही जी काही माहिती मी तुम्हाला देतोय हप्त्याच्या संदर्भात ही तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळते. त्यासाठी सर्व माता भगिनींना विनंती करत असतो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघा, ही जी काही माहिती मी तुम्हाला देत असतो ही तुमच्या फायद्याची असते. नेहमी सरकार तुम्हाला पैसे देते, हे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचावेत, तुम्हाला मिळावेत हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठीच मी योग्य ती माहिती तुम्हाला देत असतो. तर बघा, पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे त्याची अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्याची अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहत आहोत. पाहू शकता बघा, आतापर्यंत जे काही सरकार आहे ते नव्याने स्थापन झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा देखील राजीनामा झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नव्याने मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. मग त्यामध्ये पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब होऊ शकतात किंवा मग देवेंद्रजी फडणवीस होऊ शकतात किंवा अजितदादा पवार होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय कोण मुख्यमंत्री झालं पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ते मुख्यमंत्री झाल्यानंतरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता पुढचे जर आपण पाहिलं तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात बघा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात तुमच्या अकाउंटला पैसे जे ते जमा होणार आहेत. आचारसंहितेमुळे तुर्तास ही जी काही योजना आहे ती स्थगित करण्यात आली होती, त्यामुळे नव्याने महिलांना अर्ज करता येत नव्हते. आता लवकरच पुन्हा एकदा ही जी काही योजना आहे ती सुरू केली जाणार आहे, कारण आचारसंहिता संपलेली आहे. ज्यांना या योजनेचा अजून लाभ मिळाला नाही त्यांनी या योजनेचं स्टेटस चेक करावं. तुमचा अर्ज बाद झाला असेल तर योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी सर्वांनी तुमचे अर्ज जे तुम्ही भरलेले असतील ते लवकरात लवकर चेक करत राहा. पंधरा ऑक्टोबरपर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरलेले तुमचे अर्ज काय आहे, काय त्याची स्थिती आहे, पेंडिंग आहे का, अप्रूव्ड आहे का किंवा मग रिजेक्ट झाला आहे का ते देखील तुम्ही चेक करत राहायचे. कारण बघा, आचारसंहिता संपलेले, लवकरच नव्याने अर्ज देखील सुरू होतील. त्याची अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणारच आहे आणि पुढचा हप्ता तुम्हाला डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात वाटप होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण पाहिलेले. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.